नमस्कार, मी जयश्री माळी भूमकर. माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. मी जे गाणं म्हणत आहे त्या गाण्यातलं काही चुकलं तर मला माफ करावं, कारण जास्त शिकलेली नाही. तर मी गाणं म्हणते, त्या गाण्यातलं काही चुकलं तर माफ करा. एकच राजा इथे जन्माला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर. रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की काही गाण्यातलं चुकलं तर माफ करावं माझ्या भावानो.
जय. जय.
माझ्या दादाला, ताईला, सगळ्याला सांगते, गाण्यातलं काही चुकलं तर माफ करा.